वरणगाव आणि वरणगाव परिसरातील सर्व लोक हे देवदर्शनासाठी अयोध्या, काशी विश्वनाथ, नेपाळ या ठिकाणी त्यांचा टूर निघाला आणि त्यांनी अयोध्येमध्ये जाऊन ते पारायण सुरू होतं त्या ठिकाणी महाआरतीसुद्धा केली आणि नेमकं सकाळी त्यांच्या गाडीला अपघात झाला, ती दरीत कोसळली आणि सर्वात अगोदर माहिती मिळाली की बा अशा अशा गाडीला असा अपघात झालेला आहे. त्या ऐकून सर्व वरणगाव आणि परिसरातील नागरिक सुन्न झाले आणि जसा जसा वेळ होत गेला तसं तसं लोकांचा मृत्यूचा आकडा समजत गेला, कोण वारलं ते समजत गेलं, सर्व गोष्टी स्पष्ट होत गेल्या. त्याच्यामध्ये माझ्या परिवारातील 4 व्यक्ती तडवेलचे या ठिकाणी दगावलेले आहेत आणि त्याचबरोबर वरणगावमधील बरेचसे परिवार उद्ध्वस्त झाले आणि त्या परिवारातील लोक उघड्यावर या ठिकाणी पडले. त्याचबरोबर सुधाकर दादासारखा एक व्यक्ती या वरणगावच्या राजकीय क्षेत्रामध्ये फार मोठं असं नाव त्या व्यक्तिमत्वाचं होतं, तो सुद्धा त्या अपघातामध्ये सहपत्नी त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या जाण्याने हे जेवढेही लोक वारले, विविध जाती जमाती समाजातील लोक आहे, फार दुःख या वरणगाव आणि परिसरामध्ये या ठिकाणी पसरलेलं आहे. ही कधी न भरून निघणारी पोकळी आहे.
एकूण किती लोक गेले?
एकूण 40 लोक त्या बसमध्ये होते. जे अपघात झाला त्या 40 लोकांपैकी 26 लोक या ठिकाणी दगावलेले आहे अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. त्याचबरोबर काही लोकांचा शोध सुरू आहे, काही जखमी झालेले लोक आहे त्यांना काठमांडूवरून गोरखपूर येथे हलवण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती आता बऱ्यापैकी स्थिर आहे जे जखमी आहे आणि काहींचा शोध सुरू आहे.